छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये आज या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेच्या वतीनं जुन्नरच्या आगरपेठ स्मशानभूमीच्या ठिकाणी गॅबेन वॉलचं जे काम चालू होतं ते आम्ही सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन पाहिले असता ज्या ठिकाणी ते काम नको करायला अशा ठिकाणी ते गॅबेन वॉल करण्यात आलेले आहे. त्यामुळे आम्ही या सर्व कामाला विरोध दर्शवलेला आहे. 2 दिवसापूर्वी आम्ही नगरपालिकेला हे काम थांबवण्याबाबत पत्र दिलेलं होतं. त्यामुळे आता नगरपालिकेच्या ज्या बांधकाम विभागाच्या मॅडम आहेत त्या या ठिकाणी आल्या होत्या. त्यांना आम्ही या सर्व कामाचे दोन्ही इस्टिमेट दाखवलेले आहेत. त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. त्यांनी 2 दिवसात आम्हाला नगरपालिकेत बोलावून नवीन जे इस्टिमेट कशा पद्धतीने तयार केले पाहिजे जेणेकरून आमच्या संपूर्ण आगर, अमरापूर या ठिकाणच्या सर्व नागरिकांचा या ठिकाणी स्मशानभूमीचा वापर करत असतात, या सर्वांचा या ठिकाणी आल्यावर प्रसन्नता राहील अशा हिशोबाने आम्ही आमच्या पद्धतीने बांधकाम चांगल्या प्रकारे व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. जुन्नर नगरीचे सन्माननीय माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून या आमच्या आगर स्मशानभूमीला जवळपास 30 लाखाचा निधी आलेला आहे. त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर जुन्नरचे विद्यमान आमदार अतुलदादा बेनके यांनीही या स्मशानभूमीसाठी 60 लाखाचा निधी दिलेला आहे. कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता आमच्या भागातली विकास कामे होत आहेत याचा आम्हाला आनंद आहे. फक्त ती चांगल्या प्रकारची व्हावी, जास्तीत जास्त काळ टिकावी अशी सर्व आमच्या येथील नागरिकांची धारणा आहे. समोरच्या ठिकाणी जी गॅबिन वॉल टाकलेली आहे त्या ठिकाणी अशा वॉल घाटामध्ये टाकल्या जातात की जेणेकरून डोंगर दऱ्या अशा ठिकाणी दगडी कोसळतात, पाण्याचा भरपूर हे असतो, त्या ठिकाणी अशा वॉल टाकल्या जातात. परंतु ही चुकीची पद्धत या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे. आणि ज्यावेळेस ह्या कामाचं इस्टिमेट तयार झालेलं होतं त्यावेळेस असणाऱ्या नगरपालिकेचे जे इंजिनियर होते त्यांनी कोणत्याही प्रकारचा विचार या ठिकाणी केलेला नाही की ह्या ठिकाणी कोणती वॉल पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये कायमचा या ठिकाणी ती चालेल. सदरचा फंड जो आहे तो नगर विकास मधून जुन्नर नगरपालिकेला वर्ग झालेला होता आणि हा फंड स्मशानभूमी दुरुस्तीसाठी वापरण्यात यावं याचा इस्टिमेट माझ्याकडे आहे. आणि ते असतानाही सदरचा फंड हा दसक्रिया घाटासाठी वापरण्यात आलेला आहे. नगरपालिकेकडनं ही एक चूक झालेली आहे. नगरपालिकेने यापुढे कोणतेही कामे आमच्या या भागामध्ये करताना स्थानिक सर्व लोकांना विचारात घेऊनच ती कामे करावीत. आपण सर्व कष्ट करून जो आपण पैसा कमवतो त्यामधून शासनाला जो टॅक्स देतो त्याच टॅक्समधनं शासन ही कामं करत असतं. त्यामुळे शासनाच्या कोणत्याही पैशाचा योग्य विनियोग झाला पाहिजे अशीच आम्हा सर्वांची धारणा आहे.
धन्यवाद.
मी छत्रपती शिवाजी महाराज यांचा मुस्लिम मावळा. माजी आमदार शरददादा सोनवणे आणि आता अतुलदादा बेनके आमदार यांनी बी निधी टाकलेला आहे, दोघांनी मिळून निधी टाकलेला आहे. तरी चांगल्या पद्धतीचं काम व्हावा ही आमची इच्छा आहे. कारण इथं खाली पंचक्रोशीतली लोक आहेत सगळी, ही इथं मशानभूमीसाठी इथं दहन करण्यासाठी इथं येतात आहे. तर व्यवस्थित दिसलं पाहिजे, सुशोभीकरण दिसलं पाहिजे, ही आमची इच्छा आहे. ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. मी मुस्लिम मावळा आहे आणि नेहमी इथं मैतीला ह्याला त्याला दशक्रियाला नेहमी येत असतो मी, तरी इथं व्यवस्थित दिसलं पाहिजे. हे निष्कृत दर्जाचं काम आहे, हे बंद करावं आणि चांगल्या पद्धतीचं काम व्हावं ही स्थानिक नागरिकांची इच्छा आहे. बस, धन्यवाद.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिवजन्मभूमी गेले 50 वर्षापासून वंचित असलेला आमचा हा प्रभाग, जो मागासवर्गीय प्रभाग म्हणून कित्येक वेळा होऊन सुद्धा या ठिकाणी म्हणावा अशी डेव्हलपमेंटची कामं झाली नाही, काही तांत्रिक अडचणी होत्या. पण पहिल्यांदा जुन्नर शहरामध्ये आपल्या प्रभागामध्ये भरघोस निधी पडत आहे. आपले विद्यमान आमदार अतुलदादा बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली दशक्रिया घाटाला 60 लक्ष रुपये पडलेले आहेत आणि माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमी दुरुस्ती करण्यासाठी 30 लक्ष पडलेले आहेत. दोन्ही नेत्यांनी आमच्या इथं फंड दिला. सर्वप्रथम आम्ही सर्व नागरिक त्यांचे आभारी आहोत. पण एक टेक्निकल अभाव असल्या कारणाने इथलचे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देशमुख साहेब म्हणून एक बांधकाम अधिकारी होते. त्यांनी ज्यावेळेस हा फंड पडला त्यावेळेस हे एस्टिमेट बनवत असताना साईट व्हिजिटवरती लोकल लोकांना विचारात घेऊन इथं कोणता फंड टाकला गेला पाहिजे, काय काम केलं पाहिजे याची रूपरेषा दाखवणं किंवा विचारात घेऊन चर्चा करणं गरजेचं होतं. त्यांनी कोणाला विचारात घेतलंय माहीत नाही, पण ज्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्या 30 लक्षामध्ये स्मशानभूमीचा शेड, इथलची जी पायऱ्या आहेत त्यांना ग्रेनाईट आणि रस्ता आणि गॅबिन वॉल ही कामं त्यांनी 30 लक्षामध्ये घेतलेली आहेत. तर बाकीची कामं योग्य आहेत, पण गॅबिन वॉल ही योग्य नाही. कारण गॅबिन वॉल ही केली जाते डोंगराच्या बाजूनी, जर कधी माती ढसळत असेल, काय ढसळत त्याचा आडोसा म्हणून गॅबिन वॉल सँक्शन केली जाते घाटामध्ये रोडच्या कडेला. या ठिकाणी नाल्याचा खूप मोठा फ्लो आहे आणि नदीचा पात्र खूप मोठं आहे, त्याच्यामुळे गॅबिन वॉल टिकणार नाही आणि ती योग्य पण नाही. तर आज Raj foundation मार्फत जे आंदोलन पुकारलं गेलं होतं त्या ठिकाणी आमचे माजी नगरसेवक सीताराम दादा असतील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दशरथ अप्पा असतील, बाकी सगळे सहकारी ओंकार घोणे, अविनाश नाना कवडे, मनोज भाऊ कर्डिले, जितेंद्र भाऊ कासार, बाकी सर्व सहकारी, मंगेश भाऊ कर्डिले आज या ठिकाणी आले. राजू भाऊनी जे आंदोलनचा इशारा दिला होता तर हे काम निष्कृष्ट दर्जाचं आहे आणि हे जर नाही थांबवलं तर आम्ही आंदोलन करू. निश्चित या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी इथं आले, त्यांना आम्ही सगळ्यांनी टेक्निकल बाब सांगितली. आमच्या प्रभागाला फंड येत नव्हता, आज फंड आलेला आहे, तर तो फंडाचा वापर सगळ्यांना व्यवस्थित झाला पाहिजे. तुम्ही एस्टिमेट रिवाईज करावं आणि एस्टिमेट रिवाईज करून आम्हाला जे आवश्यक आहे त्या पद्धतीने काम करून द्यावं सगळ्यांच्या मध्ये, बरोबर ना?
बरोबर.
आणि जे आता नवीन मॅडम आहेत त्या मॅडमनी आम्हाला आश्वासन दिलं त्या 4 तारखेनंतर एस्टिमेट रिवाईज करू आणि रिवाईज करून तुम्हाला जे वाटेल तो फंड आम्ही त्या पद्धतीने तुमच्या स्थानिक लोकांना विचारात घेऊन तो फंड टाकू. नगरपालिका प्रशासनाने सुद्धा आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला, त्यांचा बी आम्ही धन्यवाद मानतो. आणि मी खरंच राजचं अभिनंदन करतो. राज या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये लक्ष देऊन आलेला फंड प्रॉपर पद्धतीने युटिलाइज होत नाहीये याच्यावरती आवाज उचलतो. मला आनंद आहे. राजच्या सामाजिक कामामध्ये राजचा पुढाकार असतो आणि त्याला नेहमी सहकार्याची भूमिका दादांची असते, आप्पाची असते, राजा काकाची असते, मंगेश भाऊची असते. त्यामुळे राजला पाठबळ भेटतं, राजला ताकद भेटते. आणि राजचं नेहमी म्हणणं आहे, माझ्या मागं तुम्ही पाठीवर थाप द्या, आम्ही पुढे चालत जाईल, माझ्या मागं पूर्ण गावाचा लोड आहे. आणि निश्चित मी राजला शुभेच्छा देतो. इथून पुढे कोणत्याही कामासाठी त्यांनी कधी पण आवाज द्यावा, आम्ही तुझ्या बरोबर आहे आणि राहणार पण इथून पुढे. धन्यवाद.